SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
आलो आहोत डुंबरवाडी टोलनाक्या येथे. आज सकाळी टोलच्या कर्मचाऱ्यांनी जाणाऱ्या गाडी मालकाला, चालकांना आधार कार्ड दाखवा म्हटलं, त्यांनी आधार कार्ड दाखवायला नकार दिला आणि गाडीतनं उतरून त्यांना मारायला सुरुवात केली. असे प्रकार जर डुंबरवाडी टोलनाक्यावर होत असतील आणि कर्मचाऱ्यांना मारहाण होत असेल तर त्याचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो. ज्यांनी कुणी टोलच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली त्यांना शासन झालं पाहिजे. पोलिसांनी त्याचा शोध लावावा आणि त्यांना टोलच्या कर्मचाऱ्यांना कुणी मारलं आहे त्याचा शोध लावून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. धन्यवाद.